राज्यांमध्ये दीडशे संख्येपेक्षा कमी असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक पद हटवलं गेलं होतं परंतु महायुती सरकारनं आता शंभर पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक नियुक्त करण्याचा निर्णय घेतला आहे यामुळे शंभर पटसंख्या असलेल्या प्रत्येक शाळांमध्ये मुख्याध्यापक नियुक्त केला जाईल त्यामुळे शाळेचा कारभार व्यवस्थित चालेल शिक्षकांना आपल्या रोजच्या कामावर व्यवस्थित लक्ष देता येईल मुख्याध्यापक सर्व प्रशासन कामकाज पाहतील शाळांतील सुरक्षेच्या संदर्भात मुख्याध्यापकांना जबाबदार धरले जाईल यामुळे शाळेची आणि शिक्षणाची गुणवत्ता वाढेल अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा